नमस्कार मित्रांनो, तुकडेबंदी कायदा बदलासाठी महसूल कायदा समिती राज्य सरकारच्या माध्यमातून गठीत करण्यात येणार आहे. जमिनीचे तुकडे असतील, कूळ असेल, या संदर्भातील अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, कारण प्रत्येक व्यक्तीसाठी गरजेची माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा, पूर्ण माहिती समजून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, महसुली कायद्यामध्ये सुधारणा करण्यासाठी राज्यस्तरीय समिती गठीत सुधारणा करण्याच्या अनुषंगाने सूचना 15 फेब्रुवारीपर्यंत पाठवाव्यात अशी माहिती या ठिकाणी स्पष्टपणे देण्यात आली आहे. पूर्ण माहिती समजून घ्या. पुढे सांगण्यात आलेली ही माहिती महत्त्वपूर्ण आहे. राज्यातील महसूल कार्यालयांच्या कार्यक्षेत्रात फेरबदल, नवीन कार्यालय निर्मिती तसेच महसुली कायद्यामध्ये आवश्यकतेनुसार सुधारणा करण्यासाठी भारतीय प्रशासकीय सेवेतील निवृत्त अधिकारी उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली असून महसूल कायद्यामध्ये कालसुसंगत सुधारणा करण्याबाबत काही सूचना असल्यास 15 फेब्रुवारी 2024 पर्यंत पाठवाव्यात असे आवाहन सामान्य प्रशासन विभागाच्या उपायुक्त तथा समितीचे सदस्य सचिव वर्षा लढा उंटवाल यांनी केले आहे. महसूल व वन विभागाच्या 25 ऑक्टोबर 2023 रोजीच्या आदेशानुसार ही समिती गठीत करण्यात आली आहे. ही समिती सर्वसामान्य जनतेच्या दैनंदिन आयुष्यावर परिणाम करणारी बाबी, सामाजिक परिस्थितीत झालेल्या बदल व इतर अनुषंगिक बाबीमुळे महसूल कामकाजाशी संबंधित महत्त्वाच्या कायद्यामध्ये कालानुरूप आवश्यक बदलाबाबत अभ्यास करून शासनास अहवाल सादर करणार आहे. महसूल विभागाशी संबंधित महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947, महाराष्ट्र कुळ वहिवाट आणि शेतजमीन अधिनियम 1948 व त्याखालील नियम, महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 व त्या अंतर्गत असलेल्या नियमामध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने सूचना समितीच्या कार्यालयाकडे सक्षम पोस्ट ईमेलद्वारे या ठिकाणी जे ईमेल ID देण्यात आली आहे या ईमेलवरती तुम्ही पाठवू शकता. सदस्य सचिव तथा उपायुक्त, सामान्य प्रशासन विभाग, आयुक्त कार्यालय, विधान भवन, Bund Garden Road, Pune, Bund Garden Road, Pune 411001 या पत्त्यावर पाठवाव्यात. ज्यांना सक्षम सूचना सादर करावयाच्या आहेत त्यांना 16 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता समितीला सादर करता येईल अशी माहिती श्रीमती लढा यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.